मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारने 2 दिवसांपूर्वी एक महत्त्वाचा निर्णय घेऊन राज्यातील सर्व प्रशासकीय कार्यालयांमध्ये मराठी भाषेचा वापर सक्तीचा केला आहे. काही महिन्यांपूर्वी केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्रदान केला होता. त्यानंतर राज्यात मराठी भाषेचे संवर्धन आणि संरक्षण होण्यासाठी विविध उपाययोजना राबवल्या जात आहेत. आता त्यातच एक भाग म्हणून आता प्रशासकीय कार्यालयीन स्तरावरही मराठी भाषेची सक्ती करण्यात आली आहे. धोरणात्मक निर्णय म्हणून हा विषय महत्त्वाचा असला तरी महाराष्ट्रासारख्या राज्यात ज्या राज्याची राज्यभाषा ही मराठी आहे त्या भाषेचा वापर प्रशासकीय कार्यालयांमध्ये करण्याची सक्ती करण्याची वेळ येते हीच मोठी निराशाजनक बाब आहे. आता याच प्रकरणामुळे महाराष्ट्रातील मराठी भाषेचं वास्तव जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. आता तुम्ही जर देशातील दुसऱ्या कोणत्याही राज्यात गेलात तर अशा प्रकारची परिस्थिती तुम्हालाही दिसून येणार नाही. प्रत्येक राज्यामध्ये त्या त्या राज्याची भाषा प्रशासकीय व्यवहारांमध्ये जाणीवपूर्वक वापरली जात आहे. कर्नाटक, तमिळनाडू, चेन्नई अशा राज्यांमध्ये तर त्यांच्या भाषेचा उद्रेक पाहायला मिळतो. आता एवढंच नाही तर महाराष्ट्र कर्नाटक सीमावादामुळे चर्चेत असलेल्या आणि मराठी बहुल बेळगाव सारख्या शहरांमध्ये सुद्धा कन्नड भाषेची सक्ती करण्यात आली आहे. तोही वाद सुरू असतानाच सीमा भागामध्ये अनेक लोकांना कन्नड भाषेचा गंध नसताना देखील त्यांना सर्व सरकारी व्यवहार कन्नड भाषेतच करावे लागतात. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारला जाणीवपूर्वक मराठी भाषेची सक्ती करण्याचा निर्णय घ्यावा लागतो. आता यामागचं वास्तवही लक्षात घ्यावे लागणार आहे. महाराष्ट्राची राजधानी असलेली मुंबई आणि पुणे, नाशिक, ठाणे, नागपूर यासारख्या महानगरांमध्ये मेट्रोपॉलिटन संस्कृती विकसित झाल्या. त्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातून येणारे लोक या शहरांमध्ये स्थायिक होतात. त्या लोकांना मराठी भाषा येतेच असं नाही. महाराष्ट्रात कायमस्वरूपी स्थायिक होणाऱ्या लोकांनी येथील मराठी भाषा शिकून घेणे अभिप्रेत असेल तरी वर्षानुवर्षे महाराष्ट्रात राहणाऱ्या अमराठी लोक मराठी भाषेबाबत एवढं काळजीपूर्वक विचार करत नाहीत, हे कटू सत्य आहे. महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये रेल्वेचेही मोठे जाळे आहे.
आणि सर्वसाधारणपणे रेल्वेमध्ये काम करणारे जे अधिकारी आणि कर्मचारी आहेत ते अनेक अमराठीच आहेत. त्यामुळे ते कधीही मराठी भाषेचा वापर करत नाहीत. त्यावरूनही अनेक वेळा वाद झाल्याच्या घटना अनेक वर्षांपासून समोर येत आहेत. महाराष्ट्राच्या प्रशासन पातळीवरही अनेक ठिकाणी इतर राज्यातील अधिकारी आणि वरिष्ठ कर्मचारी सुद्धा नियुक्त झालेले आहेत. अनेक महत्त्वाच्या सरकारी बँकांमध्ये सुद्धा उत्तर प्रदेश, बिहार किंवा मध्य प्रदेशमधील काही कर्मचारी महाराष्ट्रात काम करण्यासाठी आलेले आहेत. या सर्व लोकांना मराठी भाषेबाबत कसलंही प्रेम किंवा कृतज्ञता नसते. ते मराठी भाषेबाबत निष्काळजीपणाने बाळगून असतात. त्यांच्यासोबत जर तुम्ही मराठी बोलत असाल तर ते चिडचिड करतात. सध्या भोळ्या माणसांना हिंदी भाषेची समज नसल्याने त्यांचं काम कित्येक वेळा या अमराठी अधिकाऱ्यांमुळेच रखडत पडतं. आता आपले मराठी लोक सुद्धा याला कारणीभूत आहेत. मुंबईसारख्या राजधानीच्या शहरात मराठी माणूस सुद्धा हिंदी भाषेचाच प्रयोग करतो. जेनझी जनरेशन म्हणून ओळखली जाणारी 2000 सालानंतरची पिढी जाणीवपूर्वक इंग्रजी भाषेचा प्रयोग करत असते. इंग्रजी किंवा हिंदी बोलल्याने त्यांना सुशिक्षित असल्याचं आणि उच्चवर्गीय असल्याचं वाटतं, तर मराठी बोलण्याने त्यांना गावठीपणा वाटतो. मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक किंवा नागपूर या मोठ्या शहरांमध्ये नोकरीच्या निमित्ताने आलेल्या युवा वर्ग मराठी भाषेचा वापर अजिबात करत नाही. आता या शहरांमध्ये येणारा युवा वर्ग हा येतो ग्रामीण भागातून. मराठवाडा तर यात अग्रेसरच आहे. त्यांच्या घरापासून संपूर्ण गावात मराठीच बोलली जाते. पण हे शहरात आलं यांना हिंदी आणि इंग्रजीची हवा लागते. हे सुद्धा एक वास्तव आहे. या सर्व पार्श्वभूमीवर सरकारला जर जाणीवपूर्वक प्रशासकीय कार्यालयांमध्ये मराठीचा वापर सक्तीचा करण्याचा निर्णय घ्यावा लागत असेल तर ते समजण्यासारखेच आहे. पण दुसरीकडे महाराष्ट्रातील विविध सरकारी कार्यालयात जाऊन जर पाहिलं तर त्या ठिकाणी अनेक वेळा इंग्रजी भाषेतच माहितीचा फलक असतो. अनेक वेळा काही महत्त्वाच्या कामांसाठी लागणारे अर्ज सुद्धा इंग्रजी भाषेतच असतात किंवा मराठीच्या खाली हिंदी आणि इंग्रजीचा पर्याय सुद्धा असतो.
सुशिक्षित पिढी मराठी सोडून तो अर्ज इंग्रजीत भरते, या देखील गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. सरकारच्या या निर्णयामुळे या परिस्थितीमध्ये जर बदल होणार असला तरीही शासकीय पातळीवर जी मराठी वापरली जाणार आहे ती सुद्धा सर्वसामान्य नागरिकांना समजेल अशीच असायला हवी. कारण सरकारी मराठी भाषा हा एक वेगळाच विषय आहे. सर्वसामान्य सुशिक्षित नागरिकांना सुद्धा या शब्दांचा अर्थ कळत नाही. असे अनेक मराठी शब्द प्रशासकीय पातळीवर कार्यालयांमध्ये वापरले जातात. अनाकलनीय शब्द वापरण्याऐवजी सोपे आणि बोली भाषेतील वापरले जाणारे शब्द जर प्रशासकीय पातळीवर वापरले तर त्या ठिकाणचं कामकाज अधिक सहज आणि सुलभ होऊ शकतं, हे सुद्धा या निमित्ताने लक्षात घ्यावे लागेल. सध्या तरी सरकारने केवळ आपल्या ताब्यात असलेल्या प्रशासकीय कार्यालयांमध्येच मराठी भाषेची सक्ती केली असली तरी महाराष्ट्रात कार्यरत असलेल्या सर्वच प्रकारच्या खाजगी कार्यालयांमध्ये सुद्धा अशा प्रकारे मराठीची सक्ती करण्याची आजची गरज आहे. दक्षिण भारतातील कोणत्याही राज्यांमध्ये महानगरे असो किंवा ग्रामीण भाग, त्या ठिकाणी जे विविध नावांच्या पाट्या आढळतात ते त्या प्रादेशिक भाषेमध्येच असतात. या राज्यात जाणाऱ्या पर्यटकांची त्यामुळेच तारांबळ आणि धमचाक उडते, तरी त्याचा कोणताही विचार त्या ठिकाणचं राज्य सरकार करत नाहीत. महाराष्ट्रात मात्र केवळ आजही मर्यादित ठिकाणीच मराठी भाषेत नावाच्या पाट्या आढळतात. साहजिकच दैनंदिन व्यवहारात जोपर्यंत पूर्णपणे मराठी भाषा वापरली जात नाही तोपर्यंत अभिजात भाषा दर्जा मिळूनही काही उपयोग होणार नाही, हे सुद्धा कटू सत्य आपल्याला मान्यच करावं लागणार आहे. अर्थात मराठी भाषेचे संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठी जर अशा प्रकारचे निर्णय घेतले जात असतील तर हे निर्णय गांभीर्याने अंमलात येतील याची काळजी सुद्धा आता राज्य सरकारला घ्यावी लागणार आहे. मराठी भाषेच्या वास्तव्याची ही माहिती तुम्हाला कशी वाटली? तुमची मते आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.